आज या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहोत लाल परीचा प्रवास, श्रीवर्धन बीच, शंखशिंपळे आणि समुद्रावर पडलेले मासे. टमटम पकडून आम्ही आधी म्हसळ्याला गेलो. म्हसळ्यावरून आम्ही श्रीवर्धनसाठी लोकल बस पकडली. लाल परीतून प्रवास करताना आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर निसर्गरम्य दिसत होतं. कोकणातलं हे दृश्य जेवढं बघावं तेवढं कमीच आहे. जेवढं कोकण इथलं सुंदर आहे तेवढी तिथली माणसंही साधी आणि प्रेमळ आहेत.
तेव्हा
एस टीचा प्रवास संपला, त्यानंतरला आम्ही लोकल ऑटो पकडून श्रीवर्धन बीचला पोचलो. श्रीवर्धन बीच आता खूप डेव्हलप झालं आहे पर्यटनासाठी. अरे इकडे तिकडे नका बघू, आधी हा कोलंबीकडे बघा. बाप रे, केवढी मोठी कोलंबी. खरंच जिवंत असतं तर आता कालवण बनवून खाल्ली असती झणझणीत रस्सा. इथे त्यांनी बसण्यासाठी आणि फोटोशूटसाठी चांगलं प्लेस केलं आहे.
तुझा तुझ्या जागेवर जाऊन बस. काढूया फोटो ते.
चला आता बीचवर जाऊया. बीचवर जात असताना इथे अतिशय सुंदर आणि सुरेख बीच आहे. नाही कोणतंही पोल्युशन, कोणत्याही प्रकारची गर्दी नाही आणि विकेंडसाठी बेस्ट प्लेस आहे. किती Crystal Clear पाणी आहे.
बघू शकता किती क्लीन पाणी आहे समुद्रातलं, किती क्लीन पाणी आहे.
तुम्ही पाण्याच्या पण आत बघू शकता, सगळं क्लिअर दिसतंय.
इथं खूप कमी बघायला मिळतं असं पाणी क्लिअर.
तुम्ही बघितलं असेल आपल्या मुंबई ठिकाणातले बीच खूप दूषित बीच आहेत आणि आपल्या ह्या कोकण साईडले बीच खूप सुंदर आणि स्वच्छ आहेत. या समुद्रांच्या लाटांसोबत माझं मनही हलकं होत चाललं आहे. जणू असं वाटतंय या समुद्रांच्या लाटांचं आणि माझ्या मनाचं काही वेगळंच नातं आहे. निसर्ग आपल्याला काही ना काहीतरी देत असतो, तो कधी आपल्याला रिकाम्या हाताने पाठवत नाही. माझ्या आर्ट अँड क्राफ्टच्या कलेक्शनामध्ये शंख शिंपले मिळाले.
आता फोटो
फक्त एकच गोष्ट पाहून मला दुःख वाटलं की या किनाऱ्यावरती खूप सारे मासे मरून पडले होते. हे कशामुळे होतं ते मला माहीत नाही, पण तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.